जय शिवराय. <clears throat> सध्याची स्थिती बघता असं वाटते की आज माझा देश हा दोन भागांमध्ये डिवाईड झाला आहे. दोन भागांमध्ये. एक भाग हा अमीर लोकांचा, श्रीमंत लोकांचा, दुसरा भाग हा गरीब लोकांचा. आणि या श्रीमंत लोकांमध्ये कोणत्या प्रकारचे लोक मोडतात किंवा येतात? राजकारणी, V I Ps, celebrities, sports person, ठीक आहे, आणि काही मोठे उद्योगपती. आणि <clears throat> हे लोक तुम्हाला जास्तीत जास्त वेळ फक्त टी व्हीच्या माध्यमातून दिसतील. ठीक आहे, म्हणजे कोणी स्टेजवरून भाषणं देताना तुम्हाला टी व्हीत दिसेल, कोणी सिरियलच्या माध्यमातून, सिनेमाच्या माध्यमातून तुम्हाला टी व्हीत दिसेल, टी व्ही किंवा सोशल मीडिया. काही स्पोर्ट्स पर्सन क्रिकेट खेळताना, फुटबॉल खेळताना, टेनिस, बॅडमिंटन, चेस खेळताना तुम्हाला टी व्ही किंवा सोशल मीडिया मीडियाच्या माध्यमातूनच तुम्हाला दिसतील. आणि काही मोठे उद्योगपती जे फक्त आणि फक्त इंटरव्ह्यू देताना तुम्हाला दिसतील, मोठ्या मोठ्या गोष्टी करताना तुम्हाला दिसेल टी व्हीवर किंवा सोशल मीडियावर. आणि याच उलट हेच लोक जे श्रीमंत लोकांमध्ये मोडतात आपल्या देशातील, कधीच तुम्हाला रस्त्यावर येऊन आंदोलने करताना दिसणार नाही, पोलिसांचे दंडे खाताना कधीच तुम्हाला दिसणार नाहीत. हेच अमीर लोक, श्रीमंत लोक, है ना, कधीच नाही. असं का बरं? ठीक आहे. आणि हेच जे श्रीमंत लोक आहे ना, जास्तीत जास्त वेळ आपल्या देशात न राहता विदेशातच राहतात, जास्तीत जास्त वेळ विदेशात राहतात. आणि हेच नाही, येथील काही लोक काही दिवसाने, ठीक आहे, म्हणजे पंधरा दिवसात, वर्षभरात आपला देश सोडून विदेशात सेटल होणार आहेत. कोणाचं आज नाव नाही घेणार. आणि हेच नाही तर अर्ध्या लोकांना तर ऑलरेडी विदेशातील लोकांचं नागरिकत्व मिळालेलं आहे, यांच्याकडे विदेशातील पासपोर्ट आहे, नाव कोणाचंच घेणार नाही. पण हेच लोक कधीच तुम्हाला हिंदू धर्माच्या नावावर, देशाच्या नावावर, लोकतंत्राच्या नावावर किंवा मंदिर मस्जिदच्या नावावर, लोकतंत्राच्या नावावर संविधान वाचवायचं आहे, ई व्ही एम हटाव, देश बचाव, यासाठी कधीच रस्त्यावर येताना तुम्हाला दिसणार नाही, आंदोलन करताना दिसणार नाही, पोलिसांचे दंडे खाताना हे लोक तुम्हाला कधीच दिसणार नाहीत, कधीच नाही. पण मित्रांनो, याच उलट जो हा देशातील दुसरा भाग आहे गरीब लोकांचा, हेच लोक तुम्हाला जास्तीत जास्त वेळ रस्त्यावर येऊन आंदोलने करताना दिसतील. कोण आहेत हे लोक? ठीक आहे, शेतकरी, कामगार वर्ग, लहान मोठे धंदे करणारे, ठीक आहे, लहान मोठा जॉब करणारे, हे चार प्रकारचे लोक आहेत ज्या देशात गरीब जनतेमध्ये मोडतात. हेच लोक तुम्हाला कधी धर्मासाठी, कधी जातीसाठी, कधी देवासाठी, कधी मंदिर मस्जिदसाठी, रंगासाठी. देश वाचायचा आहे, वाचवायचा आहे, लोकतंत्र वाचवायचं आहे, संविधान वाचवायचं आहे. हेच नाही तर एखाद्या मोठ्या महामानवाबद्दल जर कोणी काही चुकीचं वाक्य केलं त्याच्या विरोधात देखील आंदोलन करताना हेच गरीब लोक तुम्हाला दिसतील आणि पोलिसाचे दंडे खाताना देखील हेच गरीब जनता तुम्हाला दिसेल मित्रांनो. असं का बरं? फक्त फिकर, देशाची फिकर ह्या फक्त गरीबच लोकांना आहे का? देशातील महामानवांची फिकर फक्त गरीबच लोकांना आहे का? अमीर लोकांना, श्रीमंत लोकांना असं का बरं? बिलकुल नाही आहे. बघा मित्रांनो, हे श्रीमंत लोक कसे जगतात. ज्या दिवशी ज्या वेळेस हे गरीब लोक आंदोलन नाही करत होते ना रस्त्यावर हिंदूच्या नावावर, ठीक आहे, सनातन हिंदूच्या नावावर किंवा संविधानाच्या नावावर, वाचवायच्या नावावर, त्यावेळेस या अमीर लोकांचे, श्रीमंत लोकांचे पोरं धीरूभाई अंबानी एक मुकेश अंबानी एक शाळा चालवतात धीरूभाई अंबानीच्या नावावर मुंबईमध्ये. तिथे हे लोक ॲन्युअल डे फंक्शन साजरे करत होते दोन दिवसाचं, ठीक आहे. जर तुम्हाला लागत असेल ना त्यांचे व्हिडिओज, या व्हिडिओच्या लिंकमध्ये, या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिंक म्हणून शेअर करून देईल, ठीक आहे. असे जगतात हे अमीर लोक, त्यांना तुमच्याशी काहीच घेणं देणं नाही, काहीच घेणं देणं नाही, ठीक आहे. आणि सगळं घेणं देणं, देश वाचवायचा असेल सगळं घेणं गरीब लोकांना. कधी कधी असं वाटते हे सगळं नियोजित आहे, नियोजित, नियोजित. बघा पुरावे सांगतो त्या नियोजन, यांचं नियोजन कसं आहे, या गरीब लोकांना बिझी कसं ठेवायचं या अशा विषयांमध्ये. बघा दोन हजार चोवीसचे असे खूप काही विषय आहेत, पुरा बारा महिन्याचे विषय जर काढले ना व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. याच डिसेंबर महिन्यातले तीन चार विषय सांगतो मित्रांनो, तुम्हाला आवडेल तुम्हाला. या डिसेंबर महिन्यातले पहिला हप्ता चालला ई व्ही एम बचाव, ई व्ही एम हटाव देश बचावच्या नावावर, ठीक आहे. आणि बरोबर हा सात आठ तारखेपर्यंत चालला हा विषय. त्याच्यानंतर नवीन विषय आला, तो विषय दाबासाठी, ई व्ही एमचा विषय दाबासाठी बांगलादेशमध्ये इस्कॉनच्या मंदिराला एका साधूला पकडण्यात आलं, नाव नाही घेणार. आणि त्यासाठी देखील आपल्या देशातील हिंदू हा जागा झाला होता आणि रस्त्यावर आंदोलने काढली होती. आणि आज ह्या विषयावर कोणीच बोलत नाही. मग तो विषय दाबण्यासाठी संविधान हा विषय आणण्यात आला, बाबासाहेब आंबेडकरांचा विषय आणण्यात आला, ठीक आहे. आणि आज बाबासाहेबावर किंवा त्या संविधान बचावावर किंवा अमित शहांवर जो काही आज वाक्य केलं होतं याच्यावर कोणीच बोलत नाही, तो विषय शांत झाला. तो विषय दाबण्यासाठी आता नवीन विषय उभा झाला आहे, कराड, देशमुख, है ना, मुंडे महाराष्ट्रात.
आणि हा विषय पण काही दिवस चालेल. तो विषय दाबासाठी आणखी एक विषय उभा करण्यात येईल. आणि सक्रिय करून आहे सगळ्या विषयांमध्ये देशातील गरीब जनता, ठीक आहे, सक्रिय बरं, म्हणजे फुल प्लॅनिंग करून तुम्हाला गरीब जनतेला देशातील कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या विषयासाठी बिझी करणं सुरू आहे. आणि अमीर हा पुन्हा अमीर अमीर होत चालला आहे. हे लोक फक्त पैसा कसा कमवायचा. आणि हेच नाही, रिसेंटली एक मस्त विषय आहे, सलमान खानचा वाढदिवस कुठे साजरा झाला? जामनगरमध्ये. आणि त्याची ऑर्गनाईज कोणी केलं? अंबानी परिवारांनी. आणि त्या वाढदिवसामध्ये सगळे अमीर लोक, सगळे सगळे सेलिब्रिटी, सगळे राजकारणी तिथं अवे म्हणजे उपस्थित होते. हे अमीर लोक जगतात. म्हणून जाता जाता एक विषय खतम करतो. आपल्या देशातील युवा वर्गाला सांगतो एक, आपल्या इन्कमचे सोर्स वाढवा. देवाचं काम देवाला करू द्या, धर्माचं काम धर्माला करू द्या, संविधानाचं काम संविधानाला करू द्या. तुम्ही फक्त तुमच्या कामाकडे फोकस करा, ठीक आहे. स्टॉक मार्केट शिका, क्रिप्टो शिका, यू एसचं स्टॉक मार्केट शिका, ठीक आहे, शिका. आपल्या इन्कम सोर्स वाढवा, ठीक आहे. जास्तीत जास्त लोक बिझनेसमध्ये कुदा, गुलामगिरीत जगू नका, ठीक आहे. डोळे उघडा मित्रांनो, तुमच्यासोबत खूप काही चुकीचं होत आहे. जर आज जर ह्या विषयावर बोललो नाही ना तर चुकीचं होईल, येणारी परिस्थिती आणखी वाईटची वाईट होईल होत जाईल, ठीक आहे. आज देशात इतका टॅक्स लावणं सुरू आहे ना, त्यांनी गरीब जनता आणखी म्हणजे मरून जाईल. याच्या विरोधात जाऊन आपले विषय मांडा, ठीक आहे. आणि जास्तीत जास्त आपली इन्कम सोर्स वाढवा, प्लीज वाढवा. नवीन नवीन गोष्टी शिका, प्लीज शिका. आपल्या देशातील युवा पोरांना सांगतो मी, बघा जगायचं तुम्हाला आहे, ठीक आहे. फक्त आपला एक विषय माझ्या मनात काहीतरी होते सांगण्याचा प्रयत्न केला आहे. डोळे उघडा, ठीक आहे, प्लीज डोळे उघडा. देशात खूप काही चुकीचं घडत आहे. मी राजकारण करत नाही आहे, पण जे सध्याची परिस्थिती आहे तेच तुमच्या डोळ्यासमोर सांग ठेवण्याचा प्रयत्न केला आहे, ठीक आहे. प्लीज एवढंच बोलतो मित्रांनो. जय शिवराय.